C Marathi, चर्चाही होणारच.
मांजरी परिसरातील एडूर, चंदूर, इंगळी, अंकली गावात गौरी आगमनाचा जल्लोष साजरा झाला. दुपारी 12 वाजता शुभमुहूर्त असल्यानं कृष्णा नदीकाठी महिलांची मोठी गर्दी उसळलेली होती. पाणवठ्यावर पारंपरिक पोशाखात सजलेल्या महिलांनी गाणी गात नाचत गौरीला आणण्याची सुंदर परंपरा यंदाही उत्साहात पार पाडली. गणरायाच्या आगमनानंच गावात आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यात गौरीसाठीची तयारी महिला वर्गानं मोठ्या उत्साहात केली. विविध पारंपरिक वनस्पतींची पाने, फुले गोळा करून सजावटीसाठी विशेष प्रयत्न करण्यात आले. रंगीबेरंगी रांगोळ्यांनी अगन व रस्त्यांच्या दोन्ही बाजू सजवण्यात आल्या. फुलांच्या तोरणांनी द्वारे उजळून निघाली. गौरी आणताना पारंपरिक गीतं, ओव्या गात महिलांनी भक्तिमय आणि आनंदमय वातावरण निर्माण केलं. गावातील प्रत्येक घरात मंगलध्वनी, शंखनाद व ढोलताशांच्या गजरात गौरींचं स्वागत करण्यात आलं. परंपरेला साजेशी सजावट, महिलांचा पारंपरिक वेशभूषा आणि घराघरात वाजणारी गजरे, फुलांचे सुगंध यामुळे संपूर्ण परिसरात उत्साह व भक्तिभावाचं भरून गेला. गावातील मोठ्यांपासून ते लहानांपर्यंत सर्वांनी मिळून हा उत्सव साजरा केला. त्यामुळे मांजरी परिसरातील गावात खऱ्या अर्थानं गौरी आगमन उत्सव रंगलेला होता. C मराठीसाठी मांजरीहून तात्यासाहेब कामत.